पडद्यामागचं राजकारण ही एक समाज प्रबोधनात्मक चळवळ आहे. याचा कोणताही राजकीय पक्षाशी, नेत्याशी, कोणत्या घटनेशी कोणताही संबंध नाही. आलाच तर तो योगायोग समजावा.
हा, सात्विकांना बोलतोय, सात्विकांना. हा, काय झालं? काय काय म्हणतात? हा? मी मी कधी भ्रष्टाचार केला? नाही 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 मी कधी पीक विम्यात बिलकुल खात नाही. अहो, मी हजारो कोटीचा पीक विमा भरला, हजारो कोटीचा पीक विमा भरला. आता काय झालंय, आमच्या कार्यकर्त्यांना काय वाटलं की कृषी खातं घेतलं की काही मिळत नाही. पण म्या कार्यकर्त्यांना सांगितलं, म्हणलं कार्यकर्त्यांनो, अरे लेकाओ, तुम्हाला पैसे खायची काही अक्कल नाही, निव्वळ बिंडो खातो, कोणत्या बी खात्यात खाता येत आहे. म्हणून तर म्हणतात मेरा भारत महान. आ, म्हणून तर म्हणून तर मी तुम्हाला सांगतो, पीक विमा भरला पीक विमा नाही देणार राजीनामा. अहो किती बॉम्बा मारा. कारण कसं आहे माहिती का, अहो आम्ही आहेत सात्विक अण्णा, आमच्यासारखं अध्यात्म, आम्ही गंध लावतो, लाल उपर्ण पांघरतो, हो देवधर्म करतो, अरे काय नाही करत, गोर गरिबांना मदत करतो. मग आता मला सांगा, गोर गरिबांना मदत करायला कुठेतरी पैसा लागेल का नाही? हा, का मंत्र्यानं सोयाबीन विकून दान धर्म करावं? हा, नाही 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 नाही. अरे बाबा, शेतकऱ्याला आत्महत्या. आता शेतकऱ्याच्या आत्महत्या त्याला का आम्ही कर म्हणलं का आत्महत्या? हे बघा, लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला पुन्हा सांगतो, आम्ही राजीनामा देणार नाही म्हणजे नाही. कारण कसं आहे, आम्ही पीक विमा भरला, हजारो कोटीचा पीक विमा, हजारो हेक्टरवर. राव, मी कार्यकर्त्याला सांगितलं, नाव कोणाचं बी असू, नाव कुणाचं बी असू दे, खास नंबर तुझा टाकन भर पीक विमा. दिसलं शेत भर पीक विमा. मग लातूर मध्ये भर, बीड मध्ये भर, संभाजीनगर मध्ये भर. दिसला शेतकरी, दिसलं शेत भरला पीक विमा, दिसलं शेत भरला पीक विमा. काही भ्रष्टाचार केला नाही, काही भ्रष्टाचार केला नाही. एक रुपयात पीक विमा दिला आम्ही. हो, आता मला सांगा, शेतकऱ्याला काय समजते हो आम्ही पीक विमा भरल्याचं? काय काळजी करू नका. शेवट कसं आहे माहिती का? घी कहा गया खिचडी में. <laughs> मग मला तुम्ही एक सांगा, आम्ही कुणाला लुटलं? आम्ही सरकारला लुटलो. हा, म्हणून तर म्हटलं ना मेरा भारत महान. हो, याच तर शुभेच्छा आहेत आपल्या सगळ्यांना. आम्ही सगळ्यांनी मिळून खायचं आणि तुम्ही शेतकऱ्यांनी फक्त बघत बसायचं. हो, याला तर म्हणतात मेरा भारत महान. काय झालं? काय कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचार? नाही नाही नाही. आणि हे पहा, माझ्या कार्यकर्त्याकडे हजारो कोटीची संपत्ती सापडली. कसं असतंय राजकारणामध्ये, आम्हाला आमच्या नावानं संपत्ती ठेवता येत नाही. मग नोकराच्या नावानं, कार्यकर्त्याच्या नावानं, काय बी कर्त्याच्या नावानं, काहीच न करणाऱ्या मान कार्यकर्त्याच्या नावानं, दिसला कार्यकर्ता घे त्याच्या नावानं. अहो तुम्हाला काय खोटं सांगायचं, मी ड्रायव्हरच्या नावानं सुद्धा पन्नास पन्नास एकर शेत घेतल्या. म्हणून तर मला म्हणते सात्विकांना, सात्विक नाव लय भारी. याहो, म्हणून तर आपला देश महान आहे, मेरा भारत महान. म्हणून तर तुम्ही काळजी करायची, आम्ही देश सांभाळायला एकदम खंबीर आहोत. कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. हो, बहुमतातलं सरकार आहे आपलं, काय भ्यायचंय कुणाला? बिलकुल काळजी करायची गरज नाही. मी कार्यकर्त्यांना सांगितलं, जिथं तिथं योजना दिसल तिथं तिथं सुपडा साफ करायचा. शेवटी सगळ्याच्या फायली गुंडाळायचं काम माझच आहे. अहो कशाची येडीन बेडी? हा, अहो काय काळजी करायचं नाही. आपला आहेच किती एक हजार दोन हजार कोटीचा, पाच हजार कोटी, हे जास्त नाही. आणि कसं आहे, इव्हेंट करायला बरोबर आहे का नाही, नाचगाणे करायला बरोबर आहे का नाही. आता दहाव्या कार्यकर्त्यांनी जेवलं, आता बिल नाही दिलं तर कुठं चुकलं? आम्ही सांगून टाकले, जिल्ह्यातल्या कुठल्या बी ढाब्यावर जावा, बिलकुल काय का पाहिजे ते खावा, काय प्यायचे ते प्या, आणि कुणी बिल मागितलं की त्याला सात्विक अन्नाचं नाव सांगा बस. हा कसं आहे माहिती का, दहशत नाही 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 नाही, बिलकुल दहशत वगैरे काही नाही. अगदी मेरा भारत महान चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं बरं का, पीक विमा भरला, काय चूक केली? खाल्ले असतील का कार्यकर्त्यांनी चार पाचशे कोटी, काय फरक पडतोय? खाऊ द्या ना. शेवटी आम्ही बी समाजासाठी, आम्ही बी देश सेवा करतो का नाही? अहो म्हणून तर म्हणतात ना, मेरा भारत महान, बस महान तर महान. आता कसं आहे माहिती का, ज्यांना भ्रष्टाचार करता येत नाही ते लोक चांगल्या माणसाला नावं ठेवतच असतात, बरोबर आहे की नाही? आणि काय असतंय, आमची प्रसिद्धी, आमचं रोज टीव्हीत येणं, आमचा रोज फोटो काही काही विरोधी पक्षाच्या लोकांना बघवत नाही हो. आपलं कसं आहे बरं का, बस दान धर्म करायचं, दान धर्म करायचं, गोर गरीबाला मदत करायची बस. हो, आम्ही आम्ही डाकू चोर नाही नाही नाही, बिलकुल नाही. आमच्यासारखा सात्विक माणूस कोण नाही. आम्ही कुणाच्या जमिनी हडप केली नाही, आम्ही कधी कुणाचं वाळू माफियाला सांभाळलं नाही, आम्ही कोणत्या राख माफियाला सांभाळलं नाही, कुणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही, कुठं कधी बलात्कार केला नाही. अहो खून, अरे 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 अरे, त्याचं तर नाव काढू नका. मी सांगतो तुम्हाला, मेरा भारत महानची शपथ घेऊन सांगतो, ज्यांनी ज्यांनी गुन्हा केला, ज्यांनी ज्यांनी हत्या केला, अशा हत्यारांना फाशी झालीच पाहिजे, या मताचा मी आहे हो. कारण शेवटी आपल्याला आधी घर सांभाळायचं असतं, मग कार्यकर्ता सांभाळायचा असतो, मग पक्ष सांभाळायचा असतो, मग नेते सांभाळायचा असतो, मग देश सांभाळायचा असतो. तसलं बोलूच नका तुम्ही. आम्ही बिलकुल भ्रष्टाचार केला नाही. काय म्हणतो राजीनामा? आणि मी कशाला देऊ राजीनामा? आम्ही काय केलं? नाही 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 नाही. माझ्यासारखा सात्विक माणूस तुम्हाला ह्या जगात सापडणार नाही साहेब. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, तुम्ही फक्त माझ्यावर भरोसा ठेवा. बर मला सांगा, तुमचं सरकार वाचवलं कोणी? मी वाचवलं, मी वाचवलं तुमचं सरकार. तुमचं सरकार पडलं असतं, तुम्हाला पक्षातून काढायचा प्लॅन होता, सात्विक अण्णानं तुम्हाला वाचवलं माहिती का? अरे मग काय उपकार बिपकार आहेत का नाही का आमचे? आता कुठं दोन चार बोलत कर, दहा पाच पन्नास खून झाले की लगे एवढं आरडू लागला, चलतच राहत आहे. शेवटी राजकारण आहे हे. बघा, कोणत्या बी ठिकाणी जावा, कोणत्याही गावात जावा, कोणत्या शहरात जावा, खून होतच राहते. आमचंच नाव बदनाम कशामुळं? हा बर मला सांगा, तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे आम्हाला माहित नाही का? हा हे पा, राजकारणात कुणी सांगू नये मी लय शाहू आहे. खरं सात्विक तर आम्ही आहोत. हा, म्हणून मला म्हणतात सात्विकराव लबाडे. आओ, आपण बिलकुल खरं बोलत नाही. हो, बिलकुल खरं बोलत नाही आपण. मग नावच पडलंय आमच्या पिढीजात पासून नाव आहे सात्विकराव लबाडे. सात्विकराव लबाडे लिहून घ्या नाव. आणि एक लक्षात ठेवा, मला जर काही झालं, मला जर तुम्ही राजीनामा द्यायला लावला तर तुमचं सरकार म्या ठेवत नाही, तुम्ही काळजी करू नका. हो हो हो, अहो मी लई घोड्या लावायला खंबीर. हो, तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका. हा कार्य अहो, विरोधी पक्ष कशाचा कार्यकर्ता कशाचं काय आलंय, काय नाही. मी सरळ सांगितलंय, दिसली योजना करा भ्रष्टाचार. म्हणून म्हणायचं ना मेरा भारत महान. होय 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 होय, आपलं कसं आहे, स्वच्छ भारत, स्वच्छ, अगदी स्वच्छ राहायचं म्हणून सांगितलं कार्यकर्त्याला. सकाळी सकाळी आंघोळ करायचा, गंधाचा टिळा लावायचा, देवधर्म करायचं, दिवसभर पाप करायला मोकळे. हो, बलात्कार नाही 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 नाही. आता कसं असते बर का साहेब, आता माझ्या कार्यकर्त्याच्या पोरानं बलात्कार केला, बर केला तर केला, तरुण पोर आहे, आता त्यांना बलात्कार करायचा का आपण करायचा? <laughs> मेरा भारत महान.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.